नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला एका व्यक्तीची गोष्ट सांगणार आहे. त्या व्यक्तीबरोबर मी भेटलो सुद्धा होतो. त्या व्यक्तीनं टोटल पाच हजार कॉईन बँक अकाउंटमध्ये विड्रॉल घेतलेले आहेत. तो व्यक्ती बरेच दिवस झालं, बरेच वर्ष झालं पाय कॉईन माइन करत असेल, त्यामुळे जेवढे पाच हजार कॉईन माइन होऊन त्या व्यक्तीच्या वॉलेटला आले होते. आणि सर्वात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे त्या व्यक्तीनं ज्यावेळेस ओके एक्स एक्सचेंजवरती पायचं लिस्टिंग होतं त्यावेळेस लिस्टिंग झाल्यानंतर दोन डॉलरला पाच हजार कॉईन सेल केलेले आहेत. सेल केल्यानंतरनं त्या व्यक्तीची पाच हजार डॉलरची व्हॅल्यू किती झाली मित्रांनो, आठ ते साडेआठ लाख रुपयाच्या आसपास त्या व्यक्तीला फ्रीमध्ये पैसे मिळाले आहेत. फक्त तो व्यक्ती पायच्या जे ॲप होतं त्यावरती फक्त चोवीस तासातून एकदा क्लिक करत होता, एवढंच काम. आणि त्यानंतरनं सर्व मेननेटच्या चेकलिस्ट होत्या कंप्लीट केल्या होत्या आणि के वाय सी कंप्लीट केलं होतं सर्व, एवढं त्या व्यक्तीनं केलं होतं. आणि त्या व्यक्तीला आठ ते साडेआठ लाख रुपये फ्रीमध्ये मिळाले होते आणि त्या व्यक्तीनं दोन डॉलरला पाय कॉईन सेलसुद्धा केलेला होता. तो व्यक्ती भरपूर खुश होता, कारण फ्रीमध्ये एवढे पैसे मिळाले तर खुश तर होणारच, साहजिकच आहे मित्रांनो. त्या व्यक्तीला कोणत्याही क्रिप्टो मार्केटचा अनुभव नव्हता किंवा मायनिंगचं ॲप असतात त्याबद्दल सुद्धा कोणताही अनुभव नव्हता. फक्त त्या व्यक्तीला कोणी दुसऱ्या व्यक्तीनं मायनिंगचा ॲप दिला असेल आणि त्या व्यक्तीनं कंटिन्यू त्यावरती मायनिंग केलं. त्या व्यक्तीचा व्यक्तीला मी विचारलं तुम्ही आता कोणत्या त्या व्यक्तीला मी विचारलं की तुम्ही आता कोणी कोणत्या मायनिंगच्या ॲपवरती काम करत आहे. त्या व्यक्तीनं मोबाईलमध्ये त्या व्यक्तीच्या मोबाईलमध्ये टोटल बावीस ॲप्लिकेशन मायनिंगच्या होत्या मित्रांनो. मी आश्चर्यचकित झालो, बावीस मायनिंगच्या ॲप्लिकेशन. त्यानंतर ना त्या व्यक्तीला मी म्हणलो एवढे ॲप्लिकेशन तुम्हाला घेण्याची काय गरज आहे. तो व्यक्ती म्हणाला बावीस ॲप्लिकेशन घेतलेलं आहे, इथे कुठं आपल्याला एक रुपया खर्च करण्याची गरज आहे. बावीसमधील चार ते पाच प्रोजेक्ट जरी सक्सेस झाले तरी आपल्याला भरपूर पैसे मिळू शकतात. ठीक आहे मी म्हणालो. पण मित्रांनो त्या व्यक्तीनं बावीस ॲप्लिकेशन जे इन्स्टॉल केले होते त्यातील जवळजवळ अठरा ॲप्लिकेशन प्ले स्टोअरमधील होती आणि साधारणतः चार ॲप्लिकेशन हे ए पी के फाईलच्या माध्यमातून इन्स्टॉल केलेले होते. आता मित्रांनो त्या व्यक्तीनं पैसे मिळाले मिळाल्यामुळे तो खुश झाला होता, चला मायनिंग करूया. पण मित्रांनो आपण अशी कधी चूक करायची नाही, कारण मित्रांनो हे चूकच आहे. आता पाय नेटवर्कचं प्रोजेक्ट चांगलं होतं, ब्लॉकचेन चांगली होती, टीम समोर होती. मित्रांनो मायनिंगच्या टोटल तुम्हाला प्ले स्टोअरला असेल किंवा ए पी के फाईल असेल नव्वद ते पंच्याण्णव टक्के फेक ॲप्लिकेशन आहेत मायनिंगच्या. काही पाच टक्के ते दहा टक्क्याच्या आसपासच खरंच मायनिंगचे प्रोजेक्ट आहेत काम करणारे. पण मित्रांनो आपल्याला कोणतंही मायनिंगचं ॲप आपल्या फोनमध्ये इन्स्टॉल करताना ते खरंच प्रॉपर ब्लॉकचेनवरती काम करताय काय, त्यांचा ॲप प्ले स्टोअरला अवेलेबल, प्ले स्टोअरवरून कोणते मायनिंगचा ॲप घेतो आपण त्याला गुगलची किंवा प्ले स्टोअरची सिक्युरिटी येतोच. पण त्या व्यक्तीनं प्ले स्टोरवरील प्ले स्टोअरवरील अठरा ॲप तर घेतलेच होत्या मायनिंगच्या आणि त्याचबरोबर चार ॲप्लिकेशन ए पी के फाईलच्या माध्यमातून घेतले होत्या. आता का ए पी के फाईल म्हणजे प्ले स्टोअरच्या बाहेरील ॲप फोनमध्ये इन्स्टॉल केलेले होते मित्रांनो. असं कधी करू नका. असं नाही की प्ले स्टोअरच्या सर्वच बाहेरील ए पी के फाईल खराब असतात किंवा स्कॅम असतात असं नाही, पण जास्तीत जास्त शक्यता जास्त असती ए पी के फाईल ज्यावेळेस आपण प्ले स्टोअरच्या क्रोमच्या किंवा गुगलच्या माध्यमातून आपल्या फोनमध्ये इन्स्टॉल करतो. त्यामुळे मित्रांनो असे ज्या काही ॲप असतात ए पी के फाईलच्या माध्यमातून किंवा प्ले स्टोअरच्या माध्यमातून आपण ॲप इन्स्टॉल करतो ते आपल्या सर्व आपल्या मोबाईलच्या परमिशन दिलेल्या असतात. जसे लोकेशन असेल, स्टोरेज असेल, फाईल्स असेल किंवा आपण बँकिंग यूज करत असताल, सर्व बँकिंगचे पण बँकिंगचे म्हणजे आपण सर्व जे डॉक्युमेंट असतील किंवा आपल्या फोनमध्ये जे आपण net banking, mobile banking, Google Pay, PhonePe सर्व गोष्टी यूज करत असतो. आणि समजा एखादं ॲप्लिकेशन आपल्या फोनमध्ये इन्स्टॉल झालेलं आहे आणि ते स्कॅम ॲप्लिकेशन आहे, ते मार्केटमध्ये कधीच लॉन्च होणार नाही, त्यांचा फक्त येतो एकच येतोय की स्कॅम करायचा, ते स्कॅम करणार आपल्याबरोबर, आपण तर त्याला आपल्या मोबाईलमध्ये एंट्री दिलेली आहे आणि तो सगळं सर्व गोष्टी आपल्या मोबाईलची ॲक्टिव्हिटी चेक करू शकतो. त्यामुळे मित्रांनो असं कधी करू नका. जे ट्रस्टेड असतात, कारण त्या व्यक्तीला एवढा पैसा मिळाला होता, त्या पैशाच्या नादातच त्या व्यक्तीनं टोटल बावीस ॲप्लिकेशन फोनमध्ये इन्स्टॉल केलेले होते, कारण त्या व्यक्तीला आठ ते साडेआठ लाख रुपये फ्रीमध्ये मिळाले होते. मित्रांनो पैसे मिळेल हे ठीक गोष्ट आहे, पण मित्रांनो त्याचबरोबर आपली प्रायव्हसी, आपल्या फोनमधील सर्व जे आपले बँक अकाउंट असेल या सर्व गोष्टींचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. आता तुम्हाला वाटेल मायनिंगचा ॲप करण्यासाठी तर आपल्या फोनमध्ये ॲप तर घ्यावेच लागणार, हे बरोबर आहे मित्रांनो, पण तुम्हाला ॲप घेण्या अगोदर त्या ॲपला आपल्या फोनच्या कोणत्या परमिशन दिलेल्या आहेत, लोकेशनच्या, स्टोरेजच्या, फाईलच्या किंवा मेसेजच्या सर्व गोष्टी चेक करा. त्यानंतरच फोन ते ते ॲप आहे ते आपल्या फोनमध्ये इन्स्टॉल करा. ते इन्स्टॉल करण्याच्या अगोदर ते त्यांची वेबसाईट आहे का बघा, ते खरंच ब्लॉकचेनच्या टेक्नॉलॉजी काम करतेत का बघा, ते कोणत्या देशातून ते ॲप ऑपरेट करत आहे, सर्व गोष्टी बघा, सर्व गोष्टींचा रिसर्च करा मित्रांनो. त्यावेळेसच ॲप आपल्या फोनमध्ये इन्स्टॉल करा. प्ले स्टोअरमधील असेल तेच ॲप, ए पी के फाईलच्या माध्यमातून शक्यतो कोणत्या ॲप ओपन करू नका. कारण मित्रांनो ए पी के फाईल ज्यावेळेस आपण आपल्या फोनमध्ये इन्स्टॉल करतो त्या ए पी के फाईलला म्हणजे त्या ॲपला आपल्या फोनच्या फोनच्या अननोन सोर्सच्या माध्यमातून टोटल परमिशन द्यावे लागतात मित्रांनो, कारण त्याला ए पी के फाईल असतात, त्याला कोणती गुगलची सिक्युरिटी येत नाही किंवा प्ले स्टोअरची सिक्युरिटी येत नाही, त्यात आपण स्वतः ते ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करत असतो मित्रांनो. त्यामुळे पैसे कमवण्याबरोबरच ह्या अशा गोष्टींचा विचार करा. आता त्या व्यक्तीनं टोटल बावीस ॲप्लिकेशन घेतलं होतं, त्या व्यक्तीबरोबर स्कॅम झाला का नाही हे काय आपल्याला माहिती नाही, पण अशा प्रकारची चुकी तुम्ही करू नका. बावीस ॲप्लिकेशन घेऊ नका, चार ते पाच ॲप्लिकेशन बघा, ट्रस्टेड आहेत का, खरंच ते मायनिंगच्या प्रोजेक्टवरती काम करतात का, या सर्व गोष्टीची पाहणी करा मित्रांनो. कारण ही टेक्नॉलॉजी दुनिया आहे, टेक्नॉलॉजीची दुनिया आहे. कधी आपल्याबरोबर स्कॅम होऊ शकतो, कधी आपली फसवणूक होऊ शकतो. कारण मित्रांनो पैसे कमवण्यासाठी आपण कित्येक वेळ घालवतो, वेळ न म्हणता अख्खं आयुष्य आपण पैसे कमवण्यासाठी घालवतो आणि अशा चुकीमुळे आपण आयुष्यभर कमवलेले पैसे सुद्धा जाऊ शकतात मित्रांनो. कारण ही टेक्नॉलॉजीच्या दुनिया टेक्नॉलॉजीची दुनिया आहे, आपल्याला सर्व गोष्टी व्यवस्थित करणं गरजेचं आहे, नाहीतर असा आपल्याबरोबर स्कॅम होऊ शकतो. स्कॅम आता मित्रांनो बरेच ठिकाणी होत आहे, भरपूर लोकांबरोबर होत आहे आणि क्रिप्टोमध्ये तर भरपूर स्कॅम होत राहतात. कारण मायनिंगचे भरपूर ॲप घेत आहेत लोक, चल मिळतील पैसे मिळतील पैसे, कारण पाय नेटवर्कमुळे भरपूर लोकांना पैसे मिळाले. पाय नेटवर्कचं प्रोजेक्ट चांगलं होतं, ब्लॉकचेन चांगलं होती, त्यांची टीम समोर होती आणि ती कंटिन्यू चालू होतं. पाय नेटवर्कचं ज्यावेळेस ॲपसुद्धा आलं होतं प्ले स्टोअरला त्यावेळेस भरपूर एक्सपर्ट होते, ते स्कॅम प्रोजेक्ट म्हणत होते, एक रुपया देणार नाही काय नाही. पण पाय नेटवर्कनं तसं त्यांच्या ज्या इकोसिस्टीमवरती किंवा त्यांच्या ब्लॉकचेनवरती काम केलं, कंटिन्यू काम केलं, सर्व अपडेट आल्या, न्यूज आल्या, त्यावेळेस लोकांचा हळूहळू हळू त्या पाय नेटवर्कच्या प्रोजेक्टवरती विश्वास गेला आणि आज भरपूर कम्युनिटी पाय नेटवर्क बरोबर जोडले गेलेले आहे मित्रांनो. त्यामुळे कोणतंही तुम्हाला मायनिंगचं ॲप आपल्या फोनमध्ये इन्स्टॉल करताना सर्व गोष्टींचा <clears throat> research करा, स्टडी करा आणि नंतरच फोनमध्ये मायनिंगचं ॲप इन्स्टॉल करा मित्रांनो. समजले का? व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.